तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला लव्ह स्टोरी सांगणार आहे. ही लव्ह स्टोरी ऐकून तुम्हाला असं वाटेल हे पिक्चरमधलीच लव्ह स्टोरी वाटते हा. तर ही पिक्चरमधली नसून पिक्चरमध्ये तरी रिअल नसतंय, पण ही रिअल घडलेली लव्ह स्टोरी आहे आणि खरोखर घडलं होतं असं. तर झालेलं असं, एक पोरगी होती आणि ती पोरगी जी होती लय गरीब घराण्यातली होती. लय म्हणजे इतकी गरीब घराण्यातली होती की ती रोज लोकांच्या शेतामध्ये काम करायची आणि तिचं जे आईबाप होतं ते पण दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करायचं. आणि जे बी काय ही तिघं मिळून काम करायची, ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस संध्याकाळची त्यांची चूल पेटत होती. म्हणजे इतकी गरीब घराण्यातली होती. मग ज्या बी गावामध्ये ती पोरगी तिचा आईबापची ज्या बी गावामध्ये राहत होती त्या गावामध्ये जास्त काय रोज भेटत नव्हता. पण दुसऱ्या गावामध्ये म्हणजे त्यांचं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये एक गाडी यायची. तर त्या गाडीमध्ये जर गेलं की दुसऱ्या गावामध्ये शेतात काम म्हणजे शेतातलंच काम असायचं, तर तिथं गेलं तर तिथं जास्त रोज भेटायचा. मग ही पोरगी काय करायची, त्या गाडीमध्ये बसून दुसऱ्या गावामध्ये जायची कामा कामाला. म्हणजे काम कसलं तर शेतातलं काम आपलं, टमाटे तोडणं, कांदं लावणं, टमाटे बेणं, म्हणजे हे शेतातलं काम आपलं असायचं. आणि तिथं रोज जास्त भेटायचा म्हणून ही पोरगी त्या गाडीमध्ये जायची. बरं, गाडीमध्ये एकटीच नव्हती जात, तर त्या गावातल्या अनेक बायका अनेक पुरी त्या गाडीमध्ये कामाला जायच्या. आणि हे जे हिचं आईबाप आहेत ना, हे गावातल्या गावात जे भेटल ना जिथं तिथं आपलं हे दोघं नवरा बायको काम करायची. तर बरं, ज्यांच्या पण इथं ही का ही पोरगी म्हणजे गाडी ज्या मालकाची यायची ना ह्यांना न्यायला, तो मालक लय श्रीमंत होता. जवळजवळ त्या मालकाची शंभर एकरच्या पुढं जमीन असेल. त्या मालकाच्या इथं रोजचं पाच पन्नास माणूस कामाला, म्हणजे तो माणूस किती श्रीमंत असेल, बराच श्रीमंत होता तो माणूस, म्हणजे बराच म्हणजे लय श्रीमंत होता. आता त्या मालक मालकाचा एकुलता एकच पोरगा होता. आता ही जी पोरगी होती ही गरीब घराण्यातली, तर दुसऱ्या पण पोरी होत्या, पण ही जी पोरगी होती ही काहीतरी वेगळीच पोरगी होती. वेगळी म्हणजे अशी की गरिबीची तिला जाण होती की आपला आईबाप किती कष्ट करतात, आ त्याची तिला लय जाण होती. आणि प्रत्येक माणसाचा आदर करणारी, अजून खूप समजत म्हणजे समजूतदार अशी पोरगी होती ही. आणि समजूतदार ती समजूतदार आणि दिसायला पण लय खूपसूरत होती. म्हणजे शब्दात ही तिचं वर्णन करू शकत नाही, एवढी सुंदर पोरगी दिसायला होती. म्हणजे म्हणतात ना की गरीब घराण्यामध्ये काहीतरी देव असा देतो की सुंदरता तिची म्हणजे बघता क्षणी ती पोरगी कुणाला पण आवडेल अशी पोरगी होती सुंदर दिसायला. आणि पोरगी चांगली लग्नाच्या वयामध्ये झाली होती. बरं ज्यांच्या इथं कामाला जायची त्या तो जी मालक आहे त्याच्या त्याचं पोरग होतं ते पण एकुलतं एकच. त्या पोराची नजर ह्या पोरीवर पडते. बरं पडल्यावरती त्या पोराला बघितल्याबरोबर ही पोरगी आवडती आवडती म्हणजे कुणाला पण आवडण्यासारखीच ही पोरगी होती, इतकी सुंदरच होती तेवढी ती पोरगी. बरं ते पोरग बरेच दिवस तिला बघत असतं या आणि त्या पोरा पोराच्या मनामध्ये तिच्याबद्दल म्हणजे एक प्रेमाच्या भावना निर्माण होते. पण हिच्या मनामध्ये त्याच्याबद्दल काहीच नसते, ही त्याच्याकडे बघत पण नाही. कारण हिला महत्वाचं काय असते, काम, आपलं पैसे पैसे जे बी पैसे भेटते ते आईवडिलांच्या हातामध्ये नेऊन द्यायचं, एवढंच हिचं काम असते. बाकी काही ह्या पुरीच्या काही मनामध्ये नसते. बरं एकदा ते पोरग म्हणजे तिला डायरेक्ट विचारतं विचारतं म्हणजे असं की मला तू लय आवडतीस आणि मला तू लय आवडतीस म्हणून. मग ती कुठंतरी पोरगी जरा म्हणजे घाबरती घाबरती अशी की बाबा एवढं श्रीमंत घराण्यातलं पोरग आहे आणि असल्या लोकांचा काय विश्वास आहे की पहिल्या जुटला त्या पोरी म्हणजे एकदम अशी भाव चालती की हे असं कसं आपल्याला बोलतात, म्हणजे ती कुणालाच हे गोष्टी सांगू शकत नाही. आणि म्हणजे ती पोरगी चिंतागंतीच होती की आता ह्यांनी डायरेक्ट म्हणजे प्रपोज केलं त्या पोरीला डायरेक्ट त्या पोराने. बरं बरं ती पोरीने काहीच न नाही उत्तर. ते पोरग आहे ना त्या पोरीच्या हात धुवूनच मागं लागलेलं, आता तुझं काय आहे ती सांग, तू मला लय आवडतीयस. मग ती पोरगी खूप समजता समजच अशी असती. मग ती त्याला एकदा म्हणती की जरी मी तुम्हाला हा म्हणले तरी पण आपलं काही लग्न होणार आहे का? का नाही लग्न होणार? तर तुम्ही वेगळ्या कास्टचं आहे, मी वेगळ्या कास्टचं आहे कास्टची आहे आणि आपल्या दोघांमध्ये लय म्हणजे लय डिफरंट आहे, कसं काय लग्न तर होणार नाही, मग प्रेम करून फायदा काय ना? मी जरी तुम्हाला हा म्हणले किंवा म्हणजे लग्न तर होणार नाही, तुमच्या पण घरातली मला सून म्हणून स्वीकारणार नाहीत आणि आमच्या पण घरातली तुमच्या घरात देणार नाही, कारण कास्ट पण वेगळी वेगळी पडती. त्या पोराला हे पोरगी चांगल्या पद्धतीने म्हणजे समजावते तिच्या पद्धतीने. आणि म्हणजे ते पोरग तरी पण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं, त्याच्या पक्कीची डोक्यात बसलेली पोरगी. बरं मग ती तिच्या मनामध्ये मग जराशी वाईट म्हणजे जर एखादं पोरग हात धुवूनच मा पाठीमागं लागलं आणि जीवापाड जर प्रेम करायला लागलं म्हणजे असं बरंच दिवस जातात ह्या प्रेमाला, ती काही लगेच होकार देत नाही. मग त्या पण पुरीच्या, कारण ती पण वयामध्ये पुरी आलेली असती या, मग तिच्या पण मनामध्ये जरा त्याच्याबद्दल असं म्हणजे एक भावना निर्माण होत्यात. बरं मग ती काय करती, तिच्या मनाला ती समजावती समजावती म्हणजे अशी समजावती की बाबा आपल्या आई वडील आहेत, जर आपण असलं चुकीचं डिसिजन घेतलं तर आपल्या पाठीमागं आपल्या बहिणी पण आहेत. आणि पुढं अशी ह्यांची इकडच्या घरा म्हणजे ह्या पोराची घरातली असली डेंजर आहेत, म्हणजे एवढी भयंकर डेंजर आहेत की आपल्या आईवडिलांना म्हणजे असं जर काय कळालं तर आपल्या आईवडील तर जागच्या जाग्यावरच म्हणजे आत्महत्याच करतील. कारण गरीब लोकांना आहे ना आबरू पाण्याचे खूप म्हणजे आबरू ही लय महत्वाची असती, पैशापेक्षा आबरू लय महत्वाची असते आणि इज्जत लय महत्वाची असते. मग ते पोरगी आहे ना पुढचा पण विचार करते आणि जरी तिच्या मनामध्ये तिने मनावरती कंट्रोल ठेवते आणि ती त्याला नाही म्हणून सांगून टाकते. मग ते पोरगं म्हणतं मी तुझ्यासाठी काय करू की तुला खरं असं वाटेल की मी तुझ्यावरती मनापासून प्रेम करतोय. मग तिला पण कुठंतरी वाटत होतं की हे काय टाइमपास करणार आहे आपल्याबरोबर, एवढं श्रीमंत घराण्यातले पोरगं हे कशाला आपल्याला आयुष्यभर साथ देणार आहे, असं पण त्या पोरीला मनामध्ये वाटत असते. मग ते पोरगं म्हणतं की मी तुझ्यासाठी काय करू, तर ती म्हणती ती सहजच म्हणून जाती, काय जीव देणार आहेस का माझ्यासाठी, म्हणजे ती सहज म्हणून जाती. तर ते पोरगं म्हणलं हा मी देऊ शकतो तुझ्यासाठी जीव. ते आडमुठच असतंय पोरगं, ते पोरगं उठतं तसं ते पोरगं औषध पितं. आता बरं औषध पितं तर मग पळवतात त्याला दवाखान्यामध्ये. पण ह्या पोरीला म्हणजे ह्यांच्या दोघांमध्येच हे झालेलं असतंय बरं का, ह्या सगळ्या गोष्टी कुणालाच काय कानाचा कोपरा कुणाला माहिती नसते या. पण तो जे त्याचा मित्र असतो ना त्या पोराला, त्याला थोडं म्हणजे त्याला माहिती असते, मित्रांना सहसा अशा गोष्टी माहिती पडतात लगेच. पण मग त्याला दवाखान्यात पळवतात. बरं औषध थोडंच पेलेलं असतं, जास्त नसतं, त्यामुळे ते पोरगं त्यातून वाचतं वाट वाचतंच वाचतं. आपण ह्या पोरीला इतकी धगधुकी लागलेली असते की आता पुढं काय होणार, जर हे मियाला बेला तर म्हणजे म्हणजे पुढचं ह्या पोरीला लय मोठं हे पडलेलं असतं की मी सहज बोलून गेले पण माझ्या बोलण्याने ह्यांनी औषध पेले, म्हणजे तिचं पण मग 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 ती पूर्णपणे त्या त्याच्या प्रेमामध्ये वाहायलाच लागते की खरोखरच हे आपल्यावरती एवढं प्रेम करते, जीवापाड प्रेम करते. बरं जर होतं असं की मग त्यांचं प्रेम म्हणजे अशा गोष्टी आहेत ना, मग ते पोरगं बरं होतं म्हणजे औषध पेलेलं असतं, चांगलं होतं आणि येतं घरी थोड्या दिवस आराम करतं आणि परत परत हात धुवून त्या पोरीच्या मागे लागतं. मग तिच्या पण प्रेमाच्या भावना म्हणजे जाग्या होत्या त्या पोरीच्या पण. आणि त्या पोरीला पण वाटतं की खरंच बाबा आता हे पोरगं लईच प्रेम करते आपल्यावर. मग ती पण होकार देऊन टाकते. पण तिचं एक आट असती की तू जर लग्न करणार असलास ना तरच मी हे पुढचं म्हणजे मी होकार देईल. मग ते पोरगं तिला म्हणतं की मी करल केलं तर तुझ्याबरोबरच लग्न करणार, नाही तर करणार नाही म्हणून कुणाबरोबरच लग्न. आता ह्यांचं फार लग्नापर्यंत आलेलं असतं. आता पुढं असं होतं की म्हणजे थोड्या दिवस यांचं हे म्हणजे हे चाललेलं असतं ना, हे कुणालाच कानाकोपरा माहिती नसतो, कुणालाच काहीच माहिती नसते, ह्यांचं आपलं नजरेचा खेळ खेळ दोघांचा चाललेला असतो या. बरं मग एक दिवस असं होतं की अशा गोष्टी सहसा लपून राहत नाही. मग जराशी त्याच्या घरी म्हणजे पोरीच्या घरी ह्या सगळ्या गोष्टी कळत्यात. मग ह्या पोरीला म्हणजे कामाला कामाचं बंद करतात की बाबा त्यांना असं वाटतं की नुकतंच आता पोरीचा पाऊल घसरत चाललाय, तर मग आपण वेळेतच पुरीला सावध केली पाहिजे. पुरीला काय बोलत नाही, डायरेक्ट बाप एक स्थळ आणतो. आता स्थळ आणतो तर मग ह्या पोरापर्यंत ती बातमी पोचती. बरं हे पोरग ह्या पुरीसाठी येडं झालेलं असतं. मग हे पोरग काय करतं, त्या पुरीला घेतं उचलतं तिथं. आता तिचं लग्न म्हणजे लग्नाचं पार साखरपुडा कुठं काय म्हणजे स्थळ असं येत येतं तिला, म्हणजे ती पोरगी सुंदर असं दिसाय त्यामुळे तिला चांगलं स्थळ येतं. आणि तिचं पार लग्नासाठी हे केलेलं असतं त्यांनी, म्हणजे डायरेक्ट लग्नच करून द्यायचं, पटकीने आपलं उरकून टाकायचं. पण ते पो हे पोरग काय करतं, त्या पोरीला तिथून उचलतं, तिथून उचलतं आणि डायरेक्ट पळवून नेतं त्या पोरीला. बरं ही पोरगी एवढी समजच असती, पण कसं असतं ना काय काय वेळेस की अशा प्रेमाच्या प्रेमामध्ये ना पोरी कधी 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 नाही प्रत्येक जणच प्रेमामध्ये येडं होतं की त्यावेळेस आहे ना काही सुचत नाही की आपला जो साथीदार असतो, आपला जो जोडीदार असतो ना, सगळी चुकीची वाटतात, फक्त तोच आपल्याला खरा वाटतो. तर असंच काहीतरी तिच्या पण बाबत झालं होतं. आणि मग मग नेतो ते आता कुठं नेणार, तर त्याचा एक मित्र असतो तर त्याच्यापाशी नेऊन सोडवतो. बरं लोकांना कुणालाच काय कळायला नको म्हणून तो त्या पुरीला तिथंच ठेवतो आणि डायरेक्ट घरी येतो. बरं घरी आल्यावरती आईबापांना आणला सगळ्यांना, म्हणजे जी बी आपले म्हणजे चुलता बिलता कोण असेल ते आ होतं त्या पुरी, त्यांना पण कळते ह्या सगळ्या गोष्टी. मग ती माणसं उठत्यात तशी ह्यांच्या घरी येतात, ह्यांना माहिती असते ना ह्या पोरगाचं, म्हणजे अशा गोष्टी सहसा म्हणजे लगेच समजल्या जातात. पण हे पोरग तर घरी असते, पण आता ह्यांच्या पण घरी म्हणजे पोराच्या पण घरी कळायला असते ह्याच पोराने ही पोरगी घेऊन गेलाय म्हणून. आता म्हणजे ते पोरगा त्या मित्राच्या इथं पोरगी ठेवून आलेला घरी, म्हणजे त्याला वाटतं की ना थोड्या दिवस शांत होऊन द्यावं आणि नंतर ना आपण लग्न करावं. पण हे सगळं विचित्र म्हणजे इथून पुढं एक विचित्र होतं, हे कुणालाही स्वप्नात सुद्धा म्हणजे त्यांच्या दोघांना पण स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. बरं ह्यांच्या घरातली लोक एवढी डेंजर असतात ना, म्हणजे या पोराकडची लोक लय डेंजर असतात, ती वरून आहे ना त्या आईबापांना जोड देतात की तुमची पोरगी तुम्हाला सांभाळवत नाही का. म्हणजे आता ही मोठी लोक ही काय बोलून देणार आहे का त्या गरिबांना. आणि ही गरीब लोक आपली ही आपली ही पैशाच्या जीवावरती उड्या मारत होते. आता ही गरीब लोक ही ह्यो बाप म्हणला की मग आमची पोरगी फक्त आमच्या हवाली करा, परत आम्ही म्हणजे तुमच्या तिथं म्हणजे फक्त आमची पोरगी आमच्या हवाली करा, परत आम्ही तुमच्या दारात म्हणजे कधीच म्हणजे म्हणणार पण नाही, आम्ही तुमच्या पोराला कधीच दोष देणार आहे, आमच्या पोरीचा आम्ही इलेवाट लावू असं, म्हणजे आमच्या पोरीला पोरीचा आम्ही बरोबर म्हणजे बरोबर सोय लावू की माझी पोरीला फक्त माझ्या ताब्यात द्या, मी बल बरं तर बरं मी धरणात ढकलून दिलं, असा पार बाप म्हणायला लागला. आता ते काय देतोय का धरणात ढकलून, पण बापाला बापाला म्हणजे घरातल्याला माहिती होतं की ही लोक लय डेंजर आहेत, ही पोरीलाच पोरीलाच आपल्या मारून टाकतील असं त्या घरातल्याला पूर्णपणे खात्री होती, कारण ही लोकच लय डेंजर होती, श्रीमंत लोक आणि पैशाच्या जोरावरती काही पण करू शकत होती. बरं बरं आता हे पोरग पोरग इकडे येडं पिसं झालेलं. बरं आता पोरग म्हणायचं मला तिच्याबरच करायचंय लग्न, मला तिच्याबरच करायचंय लग्न. आता दोन तीन दिवस तिकडं उजाडलं, दोन तीन दिवस गेलं तिकडं. मग पोरीने फोन ह्या पोराला केला. बरं फोन केला, आता ती पोरगी कुठं ठेवली कुणालाच तपास नव्हता. बरं फोन केल्यावरती आता जे जे ज्या इथं राहिली होती का त्याच्या तिथूनच पोरीने ह्या पोराला फोन केला. बरं फोन ह्याचा तिच्या आईने म्हणजे त्या पोराच्या आईने उचलला. आईने उचलल्यावरती त्यांना कळालं ना की ही पोरगी अमक्या तमक्याच्या इथे, म्हणजे कळालं त्यांना की ह्यांच्या ह्यांच्या इथे. मग आता ही पोरीच्या पहिलीच माणसं ही शोधात होती, म्हणजे ही पोराकडची. मग ही डायरेक्ट म्हणली तिथं, म्हणजे त्या पोरीला ह्या ह्या लोकांनी शिव्या बिव्या दिल्या, म्हणजे बरीच वादविवाद झालं. जर तू त्याचा साथ त्याचं जर हे सोडलं नाही ना, आमच्या पोराला आम्ही सांभाळल, पण तू त्याच्या लाईफमधून निघून जा. मग पोरीच्या पोरीला वाईट वाटलं त्या गोष्टीचं. आणि म्हणजे पोरीला असं वाटलं बाबा आता कळालंय आपण कुणाच्या घरी येते. जर ह्या लोकांना म्हणजे त्या पोराच्या तिकडच्या लोकांना जर कळालं की आपण ह्यांच्या अमक्या तमक्याच्या घरी आहे, तर इथं येऊन ह्या पण लोकांचं जगणं मुश्किल करतात. म्हणून ती पोरगी काय म्हणती, त्या माणसांना काय म्हणती, म्हणजे ती पण फॅमिली असते, त्यांना म्हणती की मी इथून निघून जाते म्हणून म्हणली, म्हणते मी निघून जाते का तर मी आता इथं राहिले ना तर तुम्हाला पण ह्या गोष्टीचा त्रास होईल. आणि म्हणजे इथं त्यांना माहिती झाली की मी इथं इथं आहे. पण ह्या पोराला आहे ना पूर्णपणे खात्री होती की आपली आपली जी लोक आहेत ना हिला आता म्हणजे सोडणार नाहीत. तर ते पोरग लय वेळा कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होतं ह्या पोरीला की तू तिथून जाऊ नकोस म्हणून. पण भीती ह्या पोरीला ह्याची पण होती की आपल्यामुळे ह्यांना पण त्रास होईल, म्हणून ती पोरगी काय करते तिथून निघून जाते. बरं ही ही माणसं शोधातच होती त्या पोरीच्या. मग ही माणसं आहेत ना काय करतात, त्या पोरीला शोधतात. आता ही डेंजरस माणसं म्हणल्यावर शोधतात आणि त्या बिचाऱ्या पोरीला ती ही माणसं आहेत ना डायरेक्ट मारून टाकतात. डायरेक्ट तिला जीव मारून टाकतात, म्हणजे शोधतात आणि तिला म्हणतात तुझ्या घरी नेतो घरी नेतो आणि डायरेक्ट तिला मारून टाकतात. बरं मारून टाकतात आता आणि काहीच पुढं होत नाही, काहीच पुढं म्हणजे तिचा डायरेक्ट पत्ताच गुल करून टाकतात. बरं हे पोरग जे असतं ना, हे पोरग जे त्यांचं जे पोरग असतंय ना ते पण येडं पिसं होतं. बरं ते पण येडं पिसं होतं, पण ते पोरग पण काय करतं, ते पण डायरेक्ट आत्महत्या करून टाकतं. त्याला जसं कळतं ना की हिला आपल्या प्रियसीला मारली या, मग ते पण डायरेक्ट आत्महत्या करतं. बरं आत्महत्या क आत्महत्या करतं म्हणजे एका म्हणजे ह्यांचं पण ह्यांचं पण घर उद्ध्वस्त होतं. ह्यांचं तर काय एकुलतं एकच पोरग, ह्यांचं तर वंशच बुडल्या बुडल्या जातो. आणि त्या बिचाऱ्या पोरीचा काही दोष नसतो, दोष म्हणजे तिचा फक्त एवढा दोष असतो की तिने प्रेम केलं होतं, तर एवढ्या चुकीसाठी तिला शेवट जीव द्यायला लागतो. म्हणजे ही लोक मारून टाकतात. बरं आईबाप पण असतात ना, जे आईबाप ती पण मर्जीची आणि गरीब, त्यांना पण धमक्या बिमक्या देऊन ती पण पुढं काय केस बीस करत नाही. तर केस बघा तिथल्या तिथं मिटल्या जाते. आणि अशा किती लाखो करोडो केस आहेत बरं का की कोर्टामध्ये चालू आहेत, त्या डायरेक्ट बंद झालेल्या आहेत का तर पैशाच्या जोरावरती. तर बघा ह्या लव्ह स्टोरीचा एखाद्या पिक्चरपेक्षा कमी नाही, तर ह्या लव्ह स्टोरीचा एवढा बेकार शेवट होतो, त्याचं खूप वाईट वाटतं या. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया का परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.